येळकोट येळकोट जय मल्हार. श्लोक राज माता अहिल्यादेवी होळकरांचा, धनगर समाज एकजुटीचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अण्णा आता उभा राहा जरा अण्णा.
मित्रांनो, जय मल्हार, जय शिवराय, जय भीम, जय आदिवासी.
जय शिवराय, कडे उभा राहा.
मित्रांनो, आज आम्ही या ठिकाणी आर्वी गावात आलेलो आहे. आर्वी गावात यायचं प्रमुख कारण, आम्ही ज्यावेळेस आर्वी गावामध्ये आलो होतो त्यावेळेस गावकऱ्यांनी मला एक समस्या सांगितली होती. या ताई आहे, यांच्याबद्दल मला सांगितलं होतं की बा थोडंसं अं, व्यवसायाबद्दल आपली संघटना काही मदत करू शकेल का? तर अं, मी पाचकंदीला स्वतः गेलो, माझ्यासोबत नंदुभाऊ होते. आम्ही दोन चार महिलांना विचारलं की बुवा आपण महिलांसाठी काय उद्योग उभा करू शकतोय, तर मला बऱ्याचशा महिलांकडून हेच माहिती पडलं की भाजीपाला हा व्यवसाय अतिशय उत्कृष्ट व्यवसाय आहे. आणि आज अं, ताईंना सर्व युवा मल्हार सैनिकांनी एकत्र येऊन वजन काट्यापासून भाजीपाल्यापासून सर्व गोष्टी ताईंना घेऊन दिले. पण आता एकच विनंती करतो की अं, ताईंचा व्यवसाय अतिशय सुरळीत सुरू राहो हीच अहिल्यादेवी होळकर चरणी प्रार्थना करतो. आणि त्याचबरोबर आर्वी गावचे सर्व तरुण, सर्व समाज बांधव, आज यांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. पहिली गोष्ट तर कोणी कोणासाठी उभं सुद्धा राहत नाही. सकाळी पाच वाजेपासून तर सात वाजेपर्यंत हे सगळे बाजार समिती होती होती मी त्यांच्यासोबत होतो आणि त्यांनी ताईंना व्यवसाय करण्यासाठी अतिशय चांगल्या प्रकारे मदत केली. असंच कार्य त्यांचं पुढं राहो. आणि मी ताईंना कळकळीची विनंती करतो, जर तुम्हाला अडचण आली तर तुम्ही आमच्याही संपर्क साधा. पण धंदा म्हणला म्हणजे कधी माणसाला प्रॉफिट असतो तर कधी नुकसानही सहन करावं लागतं. तर ताईंनी कुठं ना डगमगता हा व्यवसाय कायमस्वरूपी सुरू करावा आणि त्यांचा व्यवसाय सुरू राहावा हीच अहिल्यादेवी होळकर प्रार्थना करतो. आणि भाऊबीज निमित्ताने छोटीशी भेट आमच्या ताईसाठी आम्ही या ठिकाणी युवा मल्हारच्या माध्यमातून उभी केली आहे. जर कुठेही कुठल्याही जाती धर्माचा व्यक्ती असेल, जर त्याची इच्छा व्यवसायामध्ये उतरण्याची असेल तर त्यांनी आमच्याही संपर्क साधावा, नक्की त्याच्यासाठी आम्ही मदत करू एवढं बोलतो. आणि पुनश्च ताईंना भाऊबीजसाठी एक छोटीशी भेट आमच्याकडून देण्यात येत आहे. धन्यवाद.